भरपूर लोकांना बिझनेस करावा वाटतो, पण बिझनेस करायचा मग पैसा लागतो. तो एखादी गोष्ट घ्यायची आहे पण तिला ॲडव्हान्स बुकिंग करायची, पण पैसा खर्च करावा वाटत नाही. किंवा उदाहरणार्थ पिल्लं घ्यायचे, मग आम्ही सांगतो दादा बुकिंग करा, अमुक वारी तमुक वारी भेटून जातील, जागेवर भेटतील, पोच भेटतील. पण लोकांना ॲडव्हान्स बुकिंग करायला भीती वाटते, मी पाचशे हजार दोन हजार पाच हजार टाकील, माझे पैसे जाईल का काय. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या चॅनेलवरती आपण या संदर्भात बोलणार आहोत की चिक्स घ्यायचे तर ती बुकिंग करावं लागेल. चिक्स काही दुकानात ठेवायची वस्तू नाही, आम्ही इथं रॅकला वगैरे लावून ठेवत नाही, लक्षात घ्या. बोलण्याचा महत्त्वाचा पॉईंट समजून घ्या की चिक्स ही गोष्ट हॅचरीत निघाल्यानंतर, वॅक्सिनेशन झाल्यानंतर, पॅकिंग केल्यानंतर जिथं पाहिजे तिथं ती डिलिव्हरी जाणार किंवा कुठल्या शॉपकडे जाणार आणि तिथून ते सप्लाय होणार. तर ही वस्तू दुकानात ठेवायची नाहीये. फक्त गाडी आली दोन घंटे चार घंटे आपण दुकानात ठेवू शकतो, पण असं काही प्रोडक्ट नाही येते की इथं कुठंतरी ठेवून दिलं मग जेव्हा गिऱ्हाईक येईल त्यावेळेस त्याला द्यायचं नाही. मित्रांनो, पिल्लांमध्ये चिक्समध्ये ॲडव्हान्स बुकिंग करावी लागते. बाय लक कदाचित एखाद्या दिवशी गाडी आली, एखाद्यानं फोन केला, चिक्स अवेलेबल असले तर त्याला टापोटाप दिलं जातं किंवा बोलवलं जातं किंवा पोच दिलं जातंय. मला सांगायचा मुद्दा हाच आहे मित्रांनो, जर कुठलाही व्यवहार आपल्याला करायचा आहे तर व्यवहार डन झाला तर तिथं दोन रुपये चार रुपये इसार हा द्यावा लागतो, मग तो हजारात असेल लाखात असेल. ही व्यवहाराची रीत आहे आणि लाईव्ह स्टॉक आहे. चिक्स म्हणजे हा लाईव्ह स्टॉक आहे, कोंबडी म्हणजे हा लाईव्ह स्टॉक आहे. कोंबडी तरी चोवीस घंटे दम धरू शकते, पण चिक्स त्या प्रमाणात दम नाही धरू शकत. चिक्स हॅचरीत निघाल्यानंतर तास दोन तासात त्याला वॅक्सिनेशन करणं, पॅकिंग करणं आणि ट्रान्सपोर्टिंगला पाठवणं, मग तो जिथं आहे तिथं पोच असेल किंवा जे काही ठरलं असेल त्या पद्धतीनं. तर महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्हाला चिक्स बुकिंग करायची असेल, चिक्स पाहिजे असेल तर त्याला ॲडव्हान्स बुकिंग करावं लागेल. मग ते तुम्हाला सांगितले दहा टक्के वीस टक्के पंचवीस टक्के जे बी काही तुमचं ठरलंय किंवा जे रूल्स रेग्युलेशन आहे हॅचरीचे चिक्स देणाऱ्यांचे, त्या पद्धतीने बुकिंग केलं तर तुमचे चिक्स राखीव असतात आणि ज्या दिवशी सांगितलंय त्या दिवशी तुम्हाला जागेवरती बोलावलं तर जागेवरून दिले जातात किंवा पोचची बोली असेल तर पोच दिले जातात, लक्षात घ्या. पण लोकांना भीती वाटते, माझे पैसे बुडतील का, हा पैसा खाऊन घेईल का, टाकू का नको, करू का नको. असे असे लोक मी बघितले आहे की ज्यांना पाचशे हजार रुपये ॲडव्हान्स करायला हप्ता हप्ता विचार करावा लागतात, ते चिक्स टाकायला लेट करतील.
पण ॲडव्हान्स टाकायला भीती वाटते. तर तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, मी माझं प्रॉपर नाव आहे देवचंद पुंजराम बिडगर. माझं गाव आहे मुक्काम कोकणखेडे, पोस्ट दुगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. म्हणजे मनमाडवरून दहा किलोमीटरवरती. इथं जी व्हिडिओ शूटिंग चालू आहे हे आपलं ऑफिस आहे. आपल्या ऑफिसमध्येच पार्टिशनमध्ये चिकन शॉप आहे, पोल्ट्रीचे इक्विपमेंट वगैरे, कन्सल्टिंग सगळ्या गोष्टी इथून आपलं कामकाज चालतं. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघताय यूट्यूब चॅनलला देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्र महाराष्ट्राचा. त्याच्यानंतर आपल्या फेसबुकला पेज आहे अहिल्या ॲग्रोचं, फेसबुकला अकाउंट आहे, इंस्टाग्रामला आहे, यूट्यूबला आहे. गुगलवरती जरी तुम्ही सर्च केलं देवचंद बिडगर किंवा माझा हा शेजारी दिलेले मोबाईल नंबर किंवा अहिल्या ॲग्रो टाकलं तरी तिथं तुम्हाला मिळेल, इंडिया मार्ट वरती मिळेल, ट्रेड इंडियावरती मिळेल. म्हणजे सोशल मीडियावरती आपण सगळीकडं अवेलेबल आहे. आणि तुमचे पाचशे हजार दोन हजार घेऊन मला माझा धंदा ज्याच्यामध्ये माझा लाखोचा टर्नओव्हर होतो हा बंद करायचा नाहीये. आत्तापर्यंत यूट्यूबला आपले सोळाशे सतराशेपर्यंत सबस्क्रायबर आहे, इंस्टाग्रामला आहे, फेसबुकला आहे, गुगलवरती लोक बघतात, व्हॉट्सअपला कित्येक लोक जोडलेले आहे, आपले दोन तीन अहिल्या ॲग्रोचे ग्रुप आहे. म्हणजे जेवढं सोशल मीडियामध्ये आहे याच्यामध्ये असा एक तरी कस्टमर मला दाखवा की मी बुकिंग केली आणि ह्या व्यक्तीने माझे पैसे खाल्ले, मला चिक्स दिले नाही किंवा माझे पैसे वापस दिले नाही, असा एकही कस्टमर दाखवा मला, असे रिव्ह्यू दाखवा. तुमचे दोनशे पाचशे हजार दोन हजाराने माझं काहीच होणार नाही. तेवढं माझ्या गाडीला रोजचं डिझेल लागतंय, खर्च आहे, माझ्याकडे दोन तीन माणसं कामाला असतात, बाकीच्या सगळ्या गोष्टी, आणि तुमचे दोन आणि पाच हजार घेऊन काहीच होत नाही. तर मी गेले दोन हजार आठपासून पोल्ट्री फील्डमध्ये आहे, लक्षात घ्या. काही न वाटतं आजच आपण कॉल केला, मग नवीन आहे जुना आहे, तुम्ही कसंही असा. तर चिक्स घेताना नेहमी कुठलीही हॅचरी असेल, डीलर असेल, देणारा असेल तर बुकिंग ही केली जाते. आता आठ दिवसाचा पिरियड आत्ता चालू आहे, वेटिंग कधी कधी पंधरा पंधरा दिवसाचं लागतं, कधी कधी जर चिक्स चांगले मार्केटला असतील दोन दोन तीन तीन दिवसात भेटतं, कधी कधी असंही होतं का वन डे गाडी आली आणि त्या दिवशी मिळाले. पण हा सिस्टम आहे, सिस्टम चालू असतो आणि या सिस्टमचा भाग तुम्हाला व्हायचा असेल आणि जर खरोखर चिक्स घ्यायचा असेल, उत्पादन करायचं असेल, उत्पन्न वाढवायचं असेल तर इन्व्हेस्टमेंट ही लागणार आहे आणि चिक्स हे तुम्हाला बुकिंग करूनच मिळणार आहे. त्याशिवाय मी कोणालाही आजपर्यंत चिक्स देत नाही. कदाचित एखाद दोन चार लोक असतील का ज्या दिवशी गाडी आहे त्या दिवशी फोन केला, चिक्स उपलब्ध झाले मग देऊन टाकले.
लोकांना शंभर पिल्लं बुक करायचं आहे तरी चार टाईम विचार करता पाचशे रुपये ॲडव्हान्स टाकण्यासाठी, लक्षात घ्या. आणि चिक्स बुकिंग करायचे असेल तर आपलं शेड रेडी पाहिजे. आठ दिवसात आपली ब्रुडिंगची तयारी करणं गरजेचं आहे. चिक्स बुकिंग करा, आठ दिवसांना आपल्याला चिक्स टाकायचे आहे असं नियोजनबद्ध कार्यक्रम करा. ॲडव्हान्स बुकिंग करा, कॉलवरती तुम्ही बोला, व्हॉट्सअप फेसबुक बोला, कारण तुमचे थोडेफार पैसे घेऊन आमचं काहीच होणार नाही. आज माझा यूट्यूब चॅनल चांगल्या पद्धतीने ग्रो होतोय आणि थोड्याच दिवसात त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने इन्कम स्टार्ट होणार आहे. पण मला तो येणारा लाईफ टाईम इन्कम सोडून तुमचे हजार, दोन हजार, तीन हजार ॲडव्हान्स घेऊन ते काय करायचं आहे? ॲडव्हान्स घेतला आणि चिक्स दिले नाही, हा कदाचित दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस मागं पुढं होऊ शकता, पण दिलेच नाही असं कदाचित कदापि झालेलं नाही आहे. शंभर टक्के तुम्हाला ग्वाही देतो मी का ही गोष्ट तुमच्या जीवनात कधीच होणार नाही. जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर नक्कीच ध्यानात घ्या, चिक्स घ्यायचे असेल तर ॲडव्हान्स बुकिंग करावी लागेल, लक्षात घ्या. आणि बुकिंग ॲडव्हान्स करणं गरजेचं आहे. तुमची बुकिंग झाली तुम्हाला चिक्स हे मिळणार. दोन दिवस लवकर होईल, दिलेल्या तारखेला होईल, अगोदर होईल, मागं पुढं थोडंसं होईल, पण गॅरंटेड हजार पर्सेंट गॅरंटेड सांगतोय, चिक्स तुम्हाला देणार, ते मिळणारच. पोचची बोली असेल पोच मिळणार, दुकानवरती बोलवलं, ऑफिसला बोलवलं तर तिथून घेऊन जाणार, रेल्वेने डिलिव्हरी असेल रेल्वेने मिळणार, गाडीनं असेल गाडीनं असेल, जे काही आपलं ठरलेलं असेल. हा सर्व माझं जे कामकाज चालतं हे माझ्या स्टेटसला दिसतं, व्हॉट्सअपलाही दिसतं, फेसबुकलाही दिसतं, इंस्टाग्राम सगळीकडे आपण टाकत असतो, यूट्यूबलाही टाकत असतो. तुमच्या दोन हजार, पाच हजार, दहा हजारांना काहीच होत नाही मित्रांनो. पण व्यवहार आहे, व्यवहाराच्या हिशोबानंच झाला पाहिजे. आणि मला ते आणून किंवा एखाद्यानं सांगितलं, बऱ्याच वेळेस अशा गोष्टी घडलेल्या आहे. गेली सहा वर्षापासून आपण दोन हजार एकोणावीसपासून चिक्स देतोय, विश्वासावरती आपण सांगतोय हा या दादा चिक्स आले किंवा घेऊन जाता किंवा बुकिंग नाही आहे. तर बरेचसे कस्टमर असे का मग धरसोड करतात, बघू पाहू, आज वेळ नाही, आज पाऊस आहे, आज थंडी आहे, आज खूप ऊन आहे, आज अमक्याचं लग्न आहे, आज अचानक काम निघालं, फादर नाही म्हणला, चार दिवसांनी टाकू, अमुक कामाला, अनेक कारणं लोकं शोधून ठेवतात. पण जर बुकिंग झालेली असेल तर आम्हालाही तोंडावर पडायचं काम होत नाही, चिक्स सांभाळायचं काम होत नाही. काळजी काट्याने माणूस पैसे जर गुंतवणूक केली तर काळजी काट्याने माणूस घेऊन जातो ऑर्डर दिलेली. आणि त्याचंही नियोजन असतं, हा माझ्याकडे या दिवशी चिक्स येणार आहे, मला ब्रुडिंगची तयारी करणं आहे, चिक्स ठेवायला व्यवस्थित माझ्याकडे जागा करणं आहे, ब्रुडिंग झाली पाहिजे, माझ्या कामाचं नियोजन काय आहे, सुट्टीचं नियोजन काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन माणूस अगोदर करून ठेवतो. आलं लक्षात? आणि आम्हाला रिकामी तानमारी होत नाही चिक्स सांभाळायचे. एखाद दिवस काही अडीअडचणींना आपण रात्रभर इथं ऑफिसमध्ये शॉपला ठेवू शकतो, पण दुसऱ्या दिवशी त्याची डिलिव्हरी झालीच पाहिजे, ब्रुडिंगला चिक्स गेला पाहिजे, त्याला खाद्यपाणी दिलं पाहिजे. तर माझा धंदा लाईफ टाईम आहे, लक्षात घ्या, आणि लाईफ टाईमच इथून पुढेही तेच काम करणार आहे. मला मु मी मुलालाही तिथंच इन्व्हॉल्व केलेले आहे. नुसते चिक्सच नाही तर त्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण पुरवतो, कन्सल्टिंग करतो, आजारावरती उपचार, औषध सगळ्या गोष्टी सांगतो. आणि एवढंच नाही तर माझा रोजचा धंदा आहे, स्वतःची पिकअप गाडी आहे, आम्ही पाच दहा लाख रुपये त्याच्यात इन्व्हेस्ट केलेली आहे. मी रोज माल उचलतो, शॉपला डिलिव्हरी करतो, जिथं ऑर्डर असेल तिथं पोच देतो. म्हणजे मोठा तयार माल कावेरीचा आपण खरेदी विक्री करतो. मग मला तुमच्या हजार दोन हजारासाठी रोजचा धंदा बुडून जमणार नाही. त्याच्याकरता विश्वास ठेवा, विश्वासावरतीच जग चाललं आहे आणि विश्वासावरतीच धंदा चाललेला आहे. आणि तोच विश्वास तुम्हाला टिकवायचा असेल तर एक विश्वासानं मार्केटला उतरवा आणि स्वतःचे मार्केट बनवा आणि एक विश्वासानं काम करा. हा एवढा मोठा विश्वास मी तुम्हाला यूट्यूबवरती देत आहे. बाकी अजून दुसऱ्या तर काही सांगू शकत नाही. ही काही गोष्ट अशी विश्वास नाही की ती कृतीतून घडेल, व्यवहारातून घडेल. आणि आजपर्यंत आपण ती घडवत आलेलो आहे. आणि अहिल्या ॲग्रोचं नाव हे कुठेही विचारा आणि जर काही निगेटिव्ह गोष्ट आली तर मला नक्कीच सांगा का दादा इथं असं असं झालेलं आहे. पण कदाचित ही गोष्ट तुम्हाला शोधून सापडणार नाही. असं व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. तर चिक्स घ्यायचे असेल तर बुकिंग करावी लागेल. शंभर टक्के तुम्हाला ग्वाही देतो. तुमची ऑर्डर घेतली, तुम्हाला माल देणार. दोन दिवस लवकर होईल, लेट होईल, पण हजार टक्के तुम्हाला माल देणार. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मित्रांपर्यंत पोहोचवा, ज्यांना भीती वाटते त्यांच्यापर्यंत पोहोचवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.